पक्षकार आणि वकील यांच्यामध्ये अवघ्या वीस हजार रुपयांच्या फीवरनं वाद निर्माण झाला आणि पक्षकारानं वकील पती पत्नीचा खून करून मृतदेह उमरे येथील एका विहिरीमध्ये टाकून दिले. राहुरी तालुक्यामध्ये पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या या दुहेरी हत्याकांडानं तालुक्यासह नगर जिल्हा हादरून गेलाय. ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव हे वकील दाम्पत्य राहुरी तालुक्यातील मानोरी येथील आढाव वस्ती इथे राहत आहे. ते दोघे राहुरी येथील न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करत होते. ॲडव्होकेट राजाराम आढाव हे पंचवीस जानेवारी रोजी दुपारपर्यंत राहुरी येथील न्यायालयामध्ये त्यांचं कामकाज करत होते. त्यानंतर दुपारी दोनच्या दरम्यान ते अहमदनगर इथे गेले. त्यानंतर त्यांनी एका पक्षकाराला पाठवून त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांना बोलावून घेतलं, अशी माहिती मिळतीये. तेव्हापासून आढाव हे दोघे पती पत्नी बेपत्ता झाले आहेत. सव्वीस जानेवारी रोजी पहाटे दोनच्या दरम्यान ॲडव्होकेट राजाराम आढाव यांची फिएस्टा कंपनीची चारचाकी गाडी ही राहुरी शहरामधील न्यायालय परिसरामध्ये बेवारसरित्या आढळून आली आहे. पहाटे पोलीस पथक गाडीच्या जवळ पोहोचलं त्यावेळी तिथे ॲडव्होकेट आढाव यांच्या गाडीच्या जवळ दुसरी एक डस्टर गाडी उभी होती. मात्र पोलिसांची गाडी आलेली पाहताच डस्टर गाडी त्या ठिकाणावरून सुसाट वेगामध्ये निघून गेली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं ॲडव्होकेट आढाव यांची चारचाकी गाडी ताब्यात घेतली आहे. त्या गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये एक हातमोजा, दोर आणि एक बूट आढळून आला होता. तपासादरम्यान पोलीस पथकाला दुपारी बाराच्या दरम्यान आढाव यांची दुचाकी ही गाडी राहुरी येथील न्यायालयाच्या मागील परिसरामध्ये बेवारसरित्या आढळून आली आहे. तसेच आढाव यांचे एटीएम कार्ड राहुरी येथील I C I C I बँकेच्या समोर बेवारसरित्या मिळून आलं. घटनेनंतर अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथक आणि राहुरी पोलीस पथक आढाव दाम्पत्याचा शोध घेत होतं. दरम्यान जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, हवालदार मनोज गोसावी, गणेश भिंगारदिवे तसेच रणजित जाधव, सचिन अडबल, रवींद्र कर्डिले, दत्तात्रय गव्हाणे, संदीप पवार, सागर ससाने, अमृत आढाव, फुरकान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, चंद्रकांत कुसळकर, संभाजी कोतकर आदी पोलीस पथक सदर डस्टर गाडीचा शोध घेऊन उमरे येथील किरण नामक आणि आणखी एक अशा दोन आरोपींना या पथकानं ताब्यात घेतलं.
त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी घटनेची संपूर्ण माहिती दिली आहे. आरोपींनी पंचवीस जानेवारी रोजी दुपारी आढाव दाम्पत्याचं अपहरण करून त्यांना त्यांच्या मानोर येथील घरी ते घेऊन गेले. तिथे दोघांचा खून करून रात्रीच्या दरम्यान दोघांचे मृतदेह दगड बांधून उमरे येथील स्मशानभूमीमध्ये असणाऱ्या विहिरीमध्ये टाकून दिले. दरम्यान सव्वीस जानेवारी रोजी रात्री दहाच्या दरम्यान पोलीस प्रशासनानं आढाव दाम्पत्याचे मृतदेह विहिरीमधनं बाहेर काढून ताब्यात घेतले आहेत. पुढील तपास सुरू आहे. मात्र या घटनेनं अहमदनगर जिल्हा हादरून गेलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.